यंत्रमागधारकांच्या संकटकाळात सुशीलकुमार शिंदे यांनी मदतीचा हात दिला. वस्त्रोद्योजकांनी चुकीचे निर्णय घेऊ नयेत असं आवाहन डॉ. गोवर्धन सुंचू यांनी केलंय.
सोलापूर शहरात पूर्वी हातमाग उद्योग होता. त्यावेळी सुशीलकुमार शिंदे यांनी हातमाग सोसायट्यांना केंद्र सरकारकडून रिबेटच्या रूपात आर्थिक मदत मिळवून दिली होती. त्यानंतर सोलापूर शहरात मलमल लूम तयार झाले. त्यांना देखील सुशीलकुमार शिंदे यांच्याकडून मदतीचा हात मिळाला. त्यानंतर यंत्रमाग उद्योग उदयास आला. तेव्हा अनेक संकटं उद्भवली. त्यावेळी सुद्धा संकटकाळात सुशीलकुमार शिंदे यांनी यंत्रमाग उद्योगाला सहकार्य केलं. तसंच यंत्रमाग कारखानदारांना वीज बिलात सवलती मिळवून दिल्या. यंत्रमाग कारखानदार अडचणीत असताना 50% कर्जमाफी मिळवून दिली. त्यामुळे यंत्रमाग धारकांनी चुकीचे निर्णय घेऊ नयेत. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासोबत यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांच्या जे जे प्रायव्हेट लिमिटेड कारखान्यात संवाद झाला. त्यावेळी यंत्रमाग उद्योजक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असं आश्वासन देण्यात आलं. यंत्रमाग उद्योजकांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा जाहीर करावा असं आवाहन राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉ. गोवर्धन सुंचू यांनी केलं.
की कारखानदार संकटात असताना माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब मदतीचा हात दिलेले आहे. त्यानंतर गेल्या 15 वर्षापासून माननीय प्रणितीताई शिंदे यांनी आमदार म्हणून आहेत. आमदार असताना प्रत्येक कारखानदाराच्या मदतीला धावून जात आहेत. प्रत्येक संकटकाळी त्यांनी मदत केलेली आहे. हे जरूर सर्व कारखानदारांनी विचार करून माननीय प्रणितीताई शिंदे हे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यांना यंत्रमागधारकांनी पाठिंबा देऊन त्यांना लाखोच्या मतांनी विजयी करण्याचा निर्णय घ्यावा, हीच विनंती राहील. जय.